गणेशोत्सव सुरू होण्याचा उत्साह ते गणेशोत्सव संपण्याचे दुःख या सर्व भावनांमधून सध्या अनेक जण जात आहेत. बघता बघता गणेशोत्सव संपत आला. आज गणेशोत्सवाचा अकरावा दिवस. आज अकराव्या दिवशी विसर्जन होईल. सध्या सोशल मीडियावरती गणेशोत्सवादरम्यानचे व्हिडिओ प्रचंड असे viral होत आहेत, ज्यामध्ये बाप्पांच्या आगमनाचे तर डेकोरेशनचे व्हिडिओ आपण सोशल मीडियावरती पाहिले. याच दरम्यान मनाला भावूक करणारा व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे. लहान मुलांचे मन खूप निरागस असते. गणपती बाप्पा हा अनेक लहान मुलांचा आवडता देव आहे. बाप्पांच्या येण्याने घरातील मोठ्या इतकाच आनंद आणि उत्साह घरातील चिमुकल्यांना देखील झालेला असतो. तसेच बाप्पा जाणार हे कळल्यावर तीच लहान मुलं सगळं घर डोक्यावर घेतात. असाच एक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे, ज्यात एका स्त्री बाप्पाला निरोप देताना हा चिमुकला रडत आहे. या viral व्हिडिओमध्ये सुरुवातीला तुम्ही पाहू शकताय, श्री बाप्पांचे विसर्जन झाल्यानंतर एक चिमुकली मोठमोठ्यानं रडताना दिसते. यावेळी तिचे आई वडील तिची समजूत घालण्याचा प्रयत्न करत आहे, पण तरीही ती श्री बाप्पांचे विसर्जन केलेल्या पाण्याकडे हात दाखवून रडताना दिसते. या व्हिडिओमध्ये पुढच्या क्लिपमध्ये तुम्हाला पाहायला मिळते, ज्यामध्ये चिमुकली बाप्पांच्या मूर्तीला घट्ट पकडताना रडताना दिसते. या चिमुकल्यांच्या या मनाला भाव करणारा व्हिडिओ सध्या नेटकरी पाहून मात्र दुःख व्यक्त करत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती शेअर केला असून प्रचंड असा viral होत आहे. एका युजर्सनं कमेंट्समध्ये लिहिलं आहे, माझा लहान मुलगाही असाच रडत होता. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलं आहे, हे खरे भाव आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.